सर, आज महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन केलं, काय एकंदरीत प्रार्थना केला आज?
खूप आनंद वाटला. माझी कुलदेवता आहे आणि प्रामुख्याने या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की कदाचित आई तुळजाभवानीने त्याची सेवा करायलाच मला या ठिकाणी पालकमंत्री नेमलं असेल आणि त्या माध्यमातून या ठिकाणचे स्थानिक आमदार आमचे ह्या भागातील कलेक्टर, आमचे सगळे जुने सहकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आणि दादांनी आणि त्याचबरोबर आमच्या कलेक्टर साहेबांनी मंदिराच्या वास्तूविषयी बरीचशी माहिती उपलब्ध करून दिली, जेणेकरून भविष्यामध्ये मंदिराचा कशा प्रकारे आपण जीर्णोद्धार करणार आहोत, मंदिराच्या बाहेरील बाजूचं कशा प्रकारे सुशोभित करणार आहोत, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असू द्या, भक्तगणांना येण्या जाण्यासाठी किंवा जे आपले बिचारे ह्या ठिकाणचे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनाही त्यांच्या उत्पन्नाचा जो मार्ग आहे तो कुठेही बंद होता कामा नये, उलट वाढेल अशी दक्षता त्यांनी घेतलेली आहे. आणि त्यामध्ये जर काही सूचना असतील तर उद्या 12 वाजता त्याचं प्रेझेंटेशन जिल्हाधिकारी करायला असल्याचं सांगितलं. योग्य चर्चा करून निर्णय घेऊन सर्व पक्षाच्या लोकांना, सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन, सर्वसामान्य जे आपले भाविक आहेत त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि ह्या परिसरातले किंवा आई तुळजाभवानीचे जे काही पुजारी आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन कुठेही आडकाठी न आणता मंदिराचा जीर्णोद्धार कसा करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
सर, 2 दिवसाचा दौरा आहे. 2 दिवसामध्ये तुमचे विविध कार्यक्रम आहेत. त्यामध्ये तुम्ही महामंडळाचा पण आढावा घेणार आहे.
पॉलिटिकल घे, पॉलिटिकल.
नेमकं काय काय नियोजन आहे?
नाही, आता याच्यासाठी पत्रकार परिषद तर मी संध्याकाळी घेतलेली आहे.
सर, एकंदरीत धाराशिव जिल्हा.